नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. कोण आले बघा आपल्याला भेटाय.
आज आमच्या घरची लाईट गेलेली आहे आणि असल्यातच आपल्याला भेटायला आलीत बघा.
म्हणजे ती लवकर आलते बरं का, रस्ता चुकून ती माळा माळानं फॉरेस्टातनं दुसरीकडेच गेलते. नंतर व्हिडिओ कॉलवर रस्ता दाखवून मग त्यांना ह्यांनी माघारी बोलवून घेतलंय.
त्यात अजून साप गेला पायातनं.
आमचा साप एवढा मोठा साप होता की बस.
लय मोठा.
पण खूप छान आहे इकडे यायला वातावरण.
हिला सांगावं हिला.
ए अनु, काय झालं की बाई?
वातावरण पण खूप छान आहे, मस्त आहे पूनमताईचं घर वगैरे.
भारी आहे वातावरण.
एक नंबर आहे.
हो, मस्त आहे एकदम.
हम्म.
खूप छान वाटलं वातावरण.
रस्ता थोडा चुकल्यामुळे जरा उशीर झाला.
रस्ता थोडा चुकला त्यावेळेस जरा कन्फ्युज झालोय.
शांत बसली.
तुम्ही गावाकडून आला नाही हो.
गावाकडून आलो नाही ना, इकडून
आणि ह्या घराकडे येणारा प्रत्येक माणूस हा चुकतोय
कारण
लय लांब आहे, असं म्हणजे लांब वाटत नाही, पण
आणि लाईट नसली तर लय चुकणार आहे.
घरच असं आडवळणी हो.
फॉरेस्टच्या शेजारी आहे ना.
हम्म.
नाही तर याच्या खाली नवी फरक चालू होती ती गावापर्यंत, आणि आमच्या घरामागे नवी फरक चालू होते का ती पण गावापर्यंत आहे.
हा,
हे मधला टोपका आहे आमचा.
पण गावाकडून आल्या म्हणजे जरा हे होतंय ना.
हा, मग बसते जरा लोक सांगते तिकडे आठ राहणार कोण सांगत नाही कोणाला.
रस्ता तिकडे विचारायलाच कोण नाही.
आठ जणांना म्हणजे ही पूर्णपणे माळावर गेलती.
इकडं पूर्णपणे दुसऱ्या घरी गेलो होतो, तिथून आम्ही इकडे मागं.
पाणी टाकी धरून आम्ही सरळ पुढे गेलो.
मला व्हिडिओ कॉल केला, मला पण काय कळणार लोकेशन नेमकं.
म्हटलं आता बघायला डायरेक्ट व्हिडिओ कॉल करायला लागतोय, व्हिडिओ कॉल करूनच आम्ही डायरेक्ट आलो.
टाकीमुळे त्या टाकीकडे बोलवलं.
टाकी जे खून होती मग त्या खुनावर आपलं लक्षात आलं.
हा ना, मग ते नंतर तुम्हाला कॉल केल्यावरच मला समजलं रोड कुठनं कसा, तुम्ही सांगितल्यामुळे.
बरं, आपलं डोक्यात तर प्रकाश पडला, लगेच व्हिडिओ कॉल करा. डोकं पण चाललं पाहिजे की नाही एखादा असता तर नुसतं कॉल करून करून दमला असता.
डोकं चाललं पाहिजे. जमलं असतं हो.
पण नेमकं कुठं आहे कसं काय ना.
आपण ज्यावेळेस अडचणीत असतो त्यावेळेस आपलं डोकं चालत नसतं, पण तुमचं डोकं चाललंय.
डोकं चालत नसतं.
बदामाचं झाड आणि नारळाचं झाड तिकडं बी होतं बदामाचं झाड.
बदामाच झाडं काय आता बऱ्याच ठिकाणी असतं या, पण नेमकं
हो, बऱ्याच ठिकाणी असेल, पण ते समजलंच नाही ना, कळण्यासाठी काहीच मार्ग सापडणार तिकडून.
नाही ना, तुम्ही व्हिडिओ कॉल केल्यामुळे ते आम्हाला लोकेशन कळलं. टाकी पैसे आले आणि तुम्ही कळलं ना.
हो.
तिकडचं ते आणून गेलं आम्ही त्यांच्या रस्त्याने, मी केलं नाही कधी तिकडं.
आम्ही जातोच बारकेपणी जनावर राखायला.
तिकडे तर फरट्या पडायला जात होतो आम्ही पहिले शिरला त्या कोपऱ्यात.
हा.
ही बघा ताईंचं छोटं बाळ.
छोटा आहे पण लय कडकडे.
सगळ्यात कडकडी आदमी.
आता तिला फोन पाहिजे त्यामुळे मला दवसते सारखी.
होय, पण पाहिजे.
होय ना, तुला फोन पाहिजे.
लाईट नाही बघा आज त्यात.
आज लाईट नाहीये तरी.
आहे निम्म्याच कनेक्शन मधनं आमच्याकडे काय झालं दोघं तिकडं पलीकडे आहे, आमच्याकडे नाही.
डीपीतले ही गेले, कोणच गेलं नाही बसवायला. बापराव काय बापराव लागा आवाज पाठच सोडून लागा तू.
आता बसलाय, आता दूध काढून आलोय आम्ही दोघं. इथं तुमच्या बसला होता इतका वेळ.
आज सुवासनी होती बघा आमच्या वस्तीवर, मळवळ भरलेला नाही पण तसाच
हम्म.
तुम्हाला दिसतंय इकडं
अंधारात. माणसं म्हणणार कपाळाला काय आज एवढं थापून ठेवलं या.
म्हणून आधी सांगता तुम्ही. माझं माझ्या कपाळाकडे लक्ष नाही तर मला दिसतंय कॅमेऱ्यात.
मला दिसतंय नाही तर.
आज माकोबाईच्या सवासने होत्या बघा.
आता आमच्या वस्तीवर स्टार्ट झालाय.
आता सवासणी असतात ना सगळीकडे.
आता एवढा महिना
दादाचा महिना भर असं.
सगळ्यात म्हणजे घरोघरी असते त्याच आमच्याकडे.
पौर्णिमेपासून जादा होते.
आता आमच्यात पण एक दिवस येणार आहे सवासणीचा.
त्याला धुणं हे सगळं काढावं लागतं, सारवण भांडी सगळं धुवून कोपरा ना कोपरा धुवून काढावं लागतं.
सव्वा महिना चालत नाही, एवढा महिना चालत नाही.
मग काय दादा, काय मग बरं आहे का
हा, निवांत.
तब्येत पाणी?
तब्येत चांगली आहे.
काय काय आता दिसत नाही तब्येत.
एकदम ठणठणीत.
दादा तब्येतीने ठीकच आहे तो.
हे यांची बाची आहे बघा, ही मामा इथं.
मामा भाजी.
हा, हे माझे मामा आहेत, कटफळमध्ये राहतात.
तुम्ही कुठे राहता?
मी पण कटफळमध्येच आहे, आजीचं गाव आहे माझ्या.
होय. तुमचं गाव कुठं?
मी आटपाडीमध्ये राहते, आटपाडी तालुक्यात.
होय.
हा.
विकास भाऊ गेले बघा तुझं किटली ठेवली होती रस्त्याला.
दूध गेलं आमचं, ट्रान्सफर झालं दूध.
बरं वाटलं तुम्हाला पण सगळ्यांना भेटून.
मनापासून का
हा?
मनापासून आभार आहे आणि खूप छान वाटतंय सगळीकडे इथं वातावरण पण एवढं छान आहे.
आतल्या हृदयापासून बरं का, आतल्या.
असं दादा म्हणले तर म्हणले विशेष आहे.
आतल्या हृदयापासून वाटतंय, मनापासून नाही.
अगदी आमच्या गावासारख्या गावठी पूनमताई आणि गावठी भाऊ, ते छान वाटतं एकदम बघून.
नाही काय काय लोक म्हणते ते बरं वाटलं, पुन्हा म्हणते यायला कसलं होतं.
नाही नाही, असं काही नाहीये आणि खरंच मनापासून आभार आहे.
काय नाही, काय नाही.
छान करताय तुम्ही सगळेजण. लेकरा बाळातून परपंचातून तुम्ही थोडासा वेळ काढून.
धन्यवाद. मग काय आपला परपंच आता.
लेकर बाळ आहे ती परपंच आहे, जनावर आहे ते, धारा आहे त्या, म्हशी आहे त्या, शेळ्या आहे त्या, सगळं आहे.
आमचं सकाळ उठलं का 2-3 तास ह्यांच्या जायचं जनावराकडे आणि संध्याकाळचं 1-2 तास वैरण टाकल्यापासून पुन्हा ते
संध्याकाळचं बी. काय पाहिजे तुला? जा बापाकडं,
यामध्ये आता फक्त तुमच्या जाऊबाईच नाहीयेत.
पेंडी चारायच्या, दूध काढायचं.
या ना मोबाईल धर इथं या,
आता इथं मोकळा झाला.
हम्म.
आता सकाळ दिवस बसणं काय टेन्शन.
बॅटरी दाखव येत ना असं जमदर जमदर येत ना.
पुन्हा दिवसभर आहे 2-3 तास शेळ्या येते 10-12
हा
हम्म.
तिथंच उभा राहा.
आणून आमच्या मोबाईल धरला बघा बॅटरी लावायला.
करडा येते मस्त महागायची बांधली सगळी.
धरला मोबाईल माझ्यावर धरला काय?
लाईट गेल्यामुळे जरा लाईटीचे काम.
तुमच्यावर धरला. आणू लय हुशार आहे आमच्यात, सगळ्यात हुशार आणू आहे बघा.
लाईट गेले ना, त्यामुळे सपोर्ट करते.
सपोर्ट करते. एक लेकच बापाला मदत करू शकते का नाही आणू?
मोबाईल आहे म्हणून त्याला उभा राहिले, दुसरं काही धरलं असतं का?
नाही तसं काय नाही. जामधर बाई पाडशील.
पाठशी धर इकडं असं.
अगं एवढं लेकरू शांत उभा राहिले तरी बी लेकराला नावं ठेवते.
नाही नाही, लेकरू छान आहे.
मग
मग मारलं तिला, ती सांगत आली ती मारलं म्हणून मम्मीनं.
नाही, बापावानी शांत आहे.
मग
मम्मीला मारते ती, काय नाही.
मला सांगत आली की
हा, मला म्हणले आता मम्मी पप्पाला सांगलं, आता कसं होतंय.
आता सांगितलं ना तो मम्मीनं पप्पा पप्पा मारलं म्हणून.
आणू मम्मीकडे दाखव बा कशी दाखवते तो का आहे का.
पारची रानूच्या मोबाईल धर.
तिला नेलंच नव्हतं बघा आम्ही सवासनीला जेवाय, कोणालाच नेलं नव्हतं.
झोपली होती,
नेमकं आम्ही जायच्या टायमिंगला झोपली होती ती.
दूध काढा गेलती ना आता, है ना? मशीनचं दूध काढा गेलती ना?
नव्हती, तिथंच होती बरं.
नव्हती?
तिथंच बसली होती. फोन यायला लागला
अलाराम वाजला.
आला राम, मम्मीचा फोन आला.
यांना.
होय,
हॅलो, आलो आलो, यायला लागलोय. अगं आलो, यायला लागलोय आम्ही. जरा पूनम ताईपाशी थांबलो, रील स्टार भेटलेत आम्हाला, त्यांच्या घरी आम्ही आलो जरा. आलो आलो, येतोच आहे, येतोच आहे, निघतोय. हा हा, ठीक आहे.
आईची काळजी असते शेवटी.
प्रत्येक आईला काळजी असते लेकीची.
मस्त मामा सोबत आहे तर आईला काळजी आहे की.
आई लागते, काळजी आहेच की.
लेकरू किती जरी मोठं झालं तर आईची काळजी असते.
आईच्या जीवाला बारकच असतंय बा.
बारकं असते.
या जगात.
अंधार झालाय, कसं आहे, कुठं गेली?
पण लेकीशिवाय काळजी कोणच घेत नाही,
ड्युटीवरून आली नाही अजून.
हा. बापाची काळजी खरं लेक करते.
लेकच करते.
हा, आणि आई मात्र सगळ्याची काळजी करते. असं काय नाही की ती लेकीचीच करते, लेकाची करत नाही.
आई जास्त लेकाची करते.
नाही नाही नाही, तसं काय नाही, लेकाची करते ही गैरसमज आहे.
आणि माझी आई तर माझ्यापेक्षा माझी लय काळजी घेते.
आईला सगळे संसार.
आईला सगळीच लेकरं सारखी असते ती, पर ती लेकर
आईला सगळी सारखीच असते, पण सगळ्यात वड मुलींची वड फक्त बापावर
लेकीकडे असते.
पर त्याच लेकरासनी आईची वड नसती.
असते, बापाची वड असते.
या आईला मस्त सगळी लेकरं सारखी येते, पर त्याच लेकरासनी आईची वड नसती. काय काय नसती, काय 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 म्हणलंय मी.
नसती कशी? ज्याला जाणीव आहे आई वडिलांनी केलंय आपल्यासाठी त्यांना असती.
नाही नाही, काय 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 मी म्हणत नाही सगळी, बरोबर आहे ना?
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
आई वडिलांनी लहानपणापासून जन्म दिल्यापासून लय आपल्यासाठी कष्ट केलेलं असते, ते काय नाराला कळतंय.
मग काय कळणार का कळतंय.
शेवटी आई बापच असतात आपले, बाकी कोणी नसते.
आणि खरी किंमत
दहात एक जण तर असतंय असं की ज्याला आई बापाची किंमत नसती. काय केलं तुम्ही आमच्यासाठी म्हणून अशी विचारते त्या अजून पार्टी.
ज्यावेळेस आपल्याकडे आई वडील नसते ते, त्यावेळेस खरं किंमत कळते.
आईनं जन्म दिला म्हणून तर आपण ही दुनिया बघतोय ना.
येतो आता ह्याच सोडून. ए जा आला का लयच मिठे मारा लागली, काय खरं नाही आता.
चला परत भेटणार नाही भेटणार काय सांगते नाही.
राहा दोघी बिर आता इथंच. अहो असं म्हणू नका हो,
जवळच्या जवळ आहे तरी पण भेटायची.
बरं आता आम्ही मारतो, आता आम्ही मारतो बघा.
असं काय समजू नका.
नाही नाही चला.
आमच्यापाशी एकदा माणूस भेटायला कायमस्वरूपी भेटत राहतो आम्हाला.
हा ना.
तर आता मित्रांनो बघा, यांना रस्ता का होणार नाही संध्याकाळचा,
चला भाऊ चला.
या सोडून तुम्ही.
सोडायला सोडून येतो.
सावकाश जावा, गडबड करू नका.
हो हो आता आम्ही चाललोय, घ्या काळजी, व्यवस्थित राहा.
तर हे नेत्यात बघा सोडून.
गाडी घ्यायला लागल आता. लाईट नाही हा लाईट नाही लागते त्या गाडीला, लाईट
बुलेट घेऊन जावा, बुलेट बुलेट
स्प्लेंडरला लाईट आणि ही गाडी तर स्लिप होते काळाच्या वाळून डायरेक्ट वाळूनच स्लिप होते.
नाही रस्ता चांगला आहे.
सावकाश जावा.
होय होय,
नाही पहिला कट.
मी आज चटणीसाठी मेसेज टाकला होता दुपारा.
कट करून
होय.
बायको म्हणली अहो चटणी तर आणा तिकडे गेला तर, मला नक्की गेला तर आणतो म्हणलं तिथं.
नाही आता नंतर न येताना फोन करून या,
आता फोन करून येतो की डायरेक्ट.
फोन करून येतो आता.
बनवून ठेवते. तर ह्यांनी बी चाललेत बघा ह्यांना घालवायला.
चला ताई, बाय.
चला
चला दादा.
चला चला ताई.
डांबरीला या सोडून.
चला बाय.
हा हा.